नवापूर शहरात संत शिरोमणी रविदास महाराजांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती उत्साहात साजरी. नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे चर्मकार समाजाच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराजांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदिवासी डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित होते. या सोहळ्यास नगर परिषदेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराडे, नगरसेवक धर्मेश पाटील, शरद पाटील, भालचंद्र गावित, वतन अग्रवाल, नगरसेविका मनीषा मावची, अनिता सोनार, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, अजय पाटील, अमृत लोहार, शिक्षण अधिकारी युनुस पठाण, रमेश देसले आदी मान्यवरांनी उपस्थिती लावून संत रविदास महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन केले. यावेळी संतांच्या समते, बंधुता आणि सामाजिक न्यायाच्या विचारांमुळेच समाजाची सर्वांगीण प्रगती साध्य होईल, असा संदेश मान्यवरांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी चर्मकार समाजाचे अध्यक्ष छोटू अहिरे, डॉक्टर अर्चना नगराडे, डॉक्टर हर्षदा नगराडे, माजी नगरसेविका सुशीला अहिरे, सामाजिक कार्यकर्त्या प्रतिमा छोटू अहिरे, जितेंद्र अहिरे, अविनाश व विक्की बिराडे, न- मत्थू अहिरे, मोहन व कमलेश ठाकरे यांच्यासह पत्रकारितेतील संपादक विजय तिजवीज, विजय पवार, विभागीय साप्ताहिक पत्रकार संघाचे अध्यक्ष जयेंद्र चव्हाण, डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष सुनील भीमराव वाघ, प्रेमेंद्र पाटील, विनोद सूर्यवंशी, पंकज अहिरे यांनी मोलाचे सहकार्य केले. जयंतीनिमित्त संपूर्ण शहरात आनंदी आणि उत्साही वातावरण निर्माण झाले होते.